भुपतगड हा किल्ला पालघर जिल्ह्यात आणि जव्हार तालुक्यामध्ये एक बसलेला किल्ला आहे आणि बरेच माणसांनी तो किल्ला बघितलं नसेल, आम्ही पण बघितलं नाही आहे. पण ते गावातची माणसांना आम्ही विचारत विचारत जात आहोत की भूपतगड किल्ला कुठे आहे आणि कुठून रस्ता आहे जाण्यासाठी. मी विचारत विचारत जात आहोत ते ठिकाणी आणि ते किल्ल्यावरती बघण्यासाठी काय आहे काय आहे ते ठिकाणी आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी दाखवणारच आहे ते ठिकाणी वरती जाऊन. तर सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत आम्ही तुम्हाला व्हिडिओ दाखवणारच आहे. तर वरती जाऊन कसं काय आहे बघण्यासाठी ते तुम्हाला व्हिडिओत आम्ही दाखवणार आहे. फक्त तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू नांगत राहा आणि जर व्हिडिओ आवडला ना तर लाईक करा आणि दुसऱ्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांना पण हा व्हिडिओ बघू दे. चला व्हिडिओला कंटिन्यू ठेवूया.
आज आम्ही आलेलो आहेत बोबतगड पालघर जिल्ह्यामध्ये. बरेच माणसांना हा बोबतगड असा माहिती नसेल. हा जव्हार तालुक्यामध्ये येतोय बोबतगड आणि बरेच, बरोबर ना, कारण बरेच माणसांनी हा बघितलं नसेल बोबतगड. आम्ही आलेलो आहोत, गवसत नाही तरी पण माणसाला विचारत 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 आम्ही आलो हो. तर आता आम्ही हळूहळू चालत जात आहोत. गाडी आम्ही तिकडं मागे ठेवली. आता हळूहळू आम्ही चढत आहोत डोंगरीला. म्हणजे डोंगरी तशी आहे, चढायसारखं आहे, पण मार्ग आहे, अर्धे अर्धे रस्ता वगैरे आहे. उन्हाळ्याची तर गाडी गेलोच, पण पावसाची आम्हाला जरा गावातच आम्हाला आता गाडी ठेवायला लागली. चिखल वगैरे आहे. तर नांगू आता बोबतगड कसा काय आहे. आम्ही तर काय पहिल्यांदा जात आहोत, कसा काय आहे तो काही नांगेल तर नाही आहे, पण तुम्हाला तिथून जाऊन तुम्हाला काय कसं काय आहे ते तुम्हाला मी आम्ही दाखवणार आहे. तर आम्ही रघुदादाशी दोघंजण इथे आहो. तर नांगू आता इथून थोडंसं एक दोन फोटो रघुदादा पाडत आहे. त्याच्यानंतर मग आपण हळूहळू पुन्हा एकदा चढत जाऊया. एकदम भारी दिसत आहे बोबतगड. बोबतगड आता आपण हळूहळू रस्त्याला चालत जाऊया. आम्ही तिकडनंच गाडी ठेवली, रस्त्याला गाडी आलीच ती, पण जागा जागाना खड्डा वगैरे होता आणि चिखल वगैरे होता आणि रस्ता वगैरे खराब होता, त्याच्यामुळे आम्ही गावातच गाडी ठेवली. आता आपण हळूहळू चालत जाऊया. आता किती लांब आहे ते आम्हाला पण माहिती नाही आहे, पण जात म्हणून जात आहोत. रघुदादा वगैरे आहे इकडे.
हाय.
हे चालत चालत जात आहे. सत्री आहे, पाऊस वगैरे येईल त्याच्यामुळे आम्ही सत्री घेऊन आलो आहे. तर बघू, खूप वरती तर आम्ही आलेलो आहोत. तुम्ही नांगत होस इथून. तर आता हळूहळू जाऊया.
आम्ही भोपतगडावर चालत चालत जात असताना आम्ही थोडंसं वरती आलो आहे आणि थोडंसं वरती येऊन ना खूप छान खालचा नजारा दिसतोय. तुम्ही नांगत होस, एकदम चांगला नजारा, एकदम भारी दिसत. जी माणसं आवत वगैरे आहेत आणि जी जी नांगर वगैरे खन्नी वगैरे करत आहेत. तर तो माझ्यासोबत होता, तो पुढे गेलेला आहे. आता आपण हळूहळू जाऊया. हा भोपतगड हा जव्हार तालुक्यातील झाप हे गावामध्ये आहे तो एक भोपतगड आणि ते झाप गावातून यायला लागतं ते झ बाबतगडमध्ये. जर तुम्हाला जर यायचं असेल तर जव्हार तालुकामधून झाप गाव आहे ना, झाप गावावरून ते वरती यायला लागतं. जर यायचं असेल तर नक्कीच ही बाबतगडाला भेट द्या. रस्त्याला चालत जात असताना आपल्या या या ठिकाणी झेंडा वगैरे दिसलेला आहे. या ठिकाणी झेंडा वगैरे लावलेला आहे आणि त्या ठिकाणी आपले आदिवासी समाजामध्ये पारंपरिक पद्धतीने जे काही देव आहेत ते देवा ठिकाणी पहिले नारळ वगैरे जे काही याची इच्छा असेल नारळ वगैरे फोडायचा ते या ठिकाणी नारळ वगैरे फोडतात. त्याच्यानंतर जे ठिकाणी आपल्याला जायचे आहे त्या ठिकाणी आपण हळूहळू जाऊ शकता. तर या ठिकाणी झेंडा वगैरे आहेत आणि देव वगैरे या ठिकाणी आहेत. तर आता आपण हळूहळू जे जायचे जे ठिकाणी जायचे आहे आपल्याला त्या ठिकाणी आपण हळूहळू जाऊया. मला वाटतं तो भोपतगड असेल असं वाटतं आहे, कारण मी पण प्रत्यक्ष काही आलेलं नाही, पण असं वाटतं आहे काही तेच असेल ते ठिकाणी असेल. तुम्ही आणखी बघितलं असेल त्या ठिकाणी असेल. मला बोलवत आहे, त्याच्यामुळे मी लवकर लवकर जरा जात आहे. अजून आम्हाला अनेक ठिकाणी पर्यटन वगैरे फिरायचे आहेत. तुम्हाला मी व्हिडिओ वगैरे दाखवणारच आहेत. चालून चालून आम्ही हटलो हो. आता खोडेकराला आहे ते पण आहे काय आम्हाला सांगता नाही अजून. अजून तर बरंच चालत चालत जात आहो.
हाय मित्रांनो, आज आम्ही आशिक आणि मी दोघे जण आलोत जव्हार तालुक्यातील झाप गावामध्ये एक तिथे काय रे गडाचं नाव भोपतगड म्हणून आहे, भोपतगड.
झापगाव बोबत
त्या ठिकाणी खूप भारी लोकेशन आहे असं ऐकण्यात आलं आणि आम्ही त्या ठिकाणी पोचतोय, पण लोक वगैरे कोणी दिसत नाही आहे.
बरोबर. या ठिकाणी
पण त्या रस्त्याने आम्ही जातोय, बघू रस्ता हा बरोबर जातोय तिथेच की काय ते आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत त्या ठिकाण. पण आजूबाजूला जे लोकेशन बघतोय ते अतिसुंदर, म्हणजे खूपच भारी वाटते. इकडनं पण घरं, इकडनं पण घरं आणि मध्येच डोंगर आहे. त्या डोंगराचेच मधून आम्ही चाललोय, पण रस्ता आम्हाला पण माहिती नाही, फक्त इकडे आहे एवढं दाखवलं आम्हाला. त्या रस्त्याने दिशेने आम्ही चाललोय आणि बरोबर जातोय की चुकीचे जातोय ती माहिती नाही, पण तिथे पोचल्यावर तुम्हाला आम्ही नक्कीच दाखवणार.
चुकीची जातो.
खूप जंगलच आहे पूर्ण, तुम्हाला दिसते जंगलच पूर्ण दिसते बा चारी बाजूला. त्या जंगलामधून आम्ही दोघे जण चाललोय. Okay, tata bye bye.
आता आपण हळूहळू हाँ जाऊया. बहुत थक गए हम लोग,
बहुत थक गए हम लोग,
बहुत थक गए हम लोग.
हम में से मैं नहीं तुम थक गए हैं.
चिकट वगैरे आहे वाट, दगड वगैरे चिकट आहे, दगडे वगैरे खूप चिकट झालेले आहेत.
माझे काय व्हिडिओ.
हम्म
इस रास्ते से हम जा रहे हैं, देखो यहाँ से दूर दूर तक कोई दिख नहीं रहा, लेकिन हम लोग सिर्फ दो जने हैं. ये रास्ता कहाँ जा रहा है ये पता नहीं है,
कोई कोई वाघ भाग आएगा तो बहुत पलेंगे हम लोग ना.
ये रास्ता कहाँ जा रहा है हम लोगों को कुछ भी पता नहीं है, फिर भी हम लोग इसी रास्ते से जा रहे हैं ताकि मंजिल तक जा सकता है या नहीं, फिर हम लोग आगे और तक पहुंचेंगे.
हाँ हाँ,
लेकिन ऐसा लग रहा है इतना मेहनत करने के बाद शायद आगे बहुत अच्छा ही होगा जो देखने को मिलेगा. यहाँ नहीं कोई पहचान वाला है, नहीं कोई ओळखने वाला है, फिर भी हम लोग जा रहे हैं. यहाँ देखेंगे तो
कोई नांगने वाला भी नहीं है.
यहाँ देखेंगे तो बहुत बड़े बड़े पहाड़ दिख रहे हैं.
चलो
इसी पहाड़ से हम लोग बीच में से जा रहे हैं, लेकिन कहाँ जाऊं जा रहे हैं ये नहीं पता. हम लोगों को बोला था आगे बहुत अच्छा पॉइंट है.
आपण फायनली भोपतगड या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. तुम्ही नांगत होस तो किल्ल्याचा तो जो काही यो आहे गडसारखा बांधलेला पूर्ण यो केलेला आहे. त्याच्यानंतर हा इकडनं दगडीचा पूर्ण बांधलेला आहे. तर आता आपण हळूहळू जाऊया पुढे.
हम्म. किल्ले भूतगड, भूपतगड,
धबधबा कुठे आहे?
किल्ले भूपतगड आणि झाप गावामध्ये आहे हा.
कुठे आहे ते? काय विचारलं जाऊ
आपण फायनली पोहोचलेलो आहोत.
त्या ठिकाणा.
जे ठिकाणी पोहोचायचे होते ते ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत. आता आपण ते पुढे जाऊया. राजवाडा, काही राजवाडा वगैरे सांगतात, राजवाडा
इथून बघ ना लोकेशन काय भारी वाटते रे.
ना.
हो, जबरदस्त. वाव. आणि इथून हा छान कोकण राजवाडा. वा वा वा, खूप भारी लोकेशन रे.
हा
हा, पूर्ण पेरू बिरू लावले रे.
हा
हा,
हा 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 वाव, क्या बात है.
खूपच भारी रे. आहे आहे. घर पण आहे रे.
हां, मंदिर वगैरे असेल तिकडे. ते तिकडे तलाव वगैरे आहे, कुंडी वगैरे आहे.
काय भारी रे बेटा.
मित्रांनो बघा काय भारी वाटतंय. वाव वाव वाव, काय भारी वाटतं बघा ना. एकदम चांगलं, आपण एकदम चांगल्या ठिकाणी आलेले आहोत. नागा काय भारी वाटतंय.
आहे आहे.
तुम्ही नांगत होस या ठिकाणी कुंडे वगैरे बांधलेले आहेत आणि जुने काळातले पण ते हे आहेत कुंडे वगैरे. या ठिकाणी एक, दोन आणि तीन आणि चार आहेत. आणि त्याच्यानंतर ते ठिकाणी मोठी कुंडी वगैरे आहे. आणि ते ठिकाणी तुम्हाला मी दाखवितलं खालचा जो काय गाव आहे तो वगैरे चेरी बाजूनी गाव दिसतोय, खूप छान दिसतोय आणि बघण्यासाठी पण खूप छान आहे. तर तुम्हाला जर यायचं असेल तर नक्की तुम्ही या भूपत किल्ल्याला भेट द्या आणि या ठिकाणी खूप छान बघण्यासाठी आहे.